प्रसारक मंडळ तेरखेडा संचलित गणेश विद्यालय 14 जून 1958ची शाळेची स्थापना आहे आणि या शाळेनं गुणवत्तेच्या दृष्टीनं परंपरा जपलेली आहे. सेमी माध्यमाच्या विद्यार्थ्यांनी 100% आमची गुणवत्ता असते आणि शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी दरवर्षी आमच्या शाळेमधून आलेले असतात, नवोदयाला आलेले असतात, शिष्यवृत्तीधारक झालेले असतात, पात्र असतात आणि NMS परीक्षेला देखील आमच्या शाळेमधून विद्यार्थी चांगल्या गुणवत्ताधारक होत असतात. तर ही आमची गणेश विद्यालयाची पहिल्यापासूनची परंपरा आम्ही आजपर्यंत टिकवून ठेवलेली आहे आणि पुढंसुद्धा आम्ही याच्यापेक्षा आणखी घवघवीत यश शाळेच्या दृष्टीनं, विद्यार्थ्याच्या दृष्टीनं मिळवणार आहोत.